नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खास आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर या महिन्याचा पंधराशे रुपयेचा हप्ता लवकरच आप तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, तर ते आपण पुढं बघणार आहोत. तरी त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर आपल्या पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सब सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला पुढं भेटत राहतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता तेरा ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबरपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला होणार आहे, असा जी आर महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. आणि ज्या महिलांची ई के वाय सी झालेली आहे किंवा ई के वाय सी झालेली नाही, अशा सर्व महिलांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सध्या वेबसाईट सुरळीत नसल्यामुळे ई के वाय सीची अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यास तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. सप्टेंबर या महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटून जाईल, पंधराशे रुपयेचा हप्ता भेटून जाईल. परंतु जेव्हा ई के वाय सीची ई के वाय सी कर ई के वाय सी करायची वेबसाईट सुरळीत चालू होईल, तेव्हा ज्या महिलांचं ई के वाय सी अजून केलं करायचं बाकी आहे त्यांनी त्यांचं ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावे. म्हणजे यापुढून येणारे जे हप्ते आहेत ते ई के वाय सी केल्याशिवाय येणार नाहीत. परंतु हा जो सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ई के वाय सी करा किंवा नाही करा, तरी त्या सर्व पात्र महिलांना ई के वाय सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये हे भेटणार आहेत. पर अशी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. धन्यवाद.